नमस्कार मंडळी, पंढरपूरला गजानन बाबा संस्था आहे इथं. त्या संस्थेमध्ये आम्ही रूम केली होती. तिथं आम्ही ह्या बगीचा आहे, बगीच्यामध्ये नाही का श्रीरामाचं मंदिर आहे. तिथं मी लाईनीमध्ये दर्शनासाठी चालली आहे. दर्शनासाठी चालली आहे तिथं मी. दर्शनाकडे जायचे रस्ता आहे तिकडून. दर्शन वगैरे सगळं झाल्यानंतर तिथं व्हिडिओ अलॉट नसल्यामुळे व्हिडिओ काही काढला नाही. त्याच्यानंतर मग इथं राधाकृष्णाचं मंदिर आहे बगीच्यामध्ये, तिथं दर्शन वगैरे केलं, व्हिडिओ वगैरे काढला. त्याच्यानंतर आता आम्ही नाही का पंढरपूरमध्ये नाही का देवदर्शन राहते ना, ते पाहासाठी चाललो आता, फिरायसाठी चाललो. तिथं कैकाळे बाबाचा मठ वगैरे आहे. टांगा केला, टांगेवाल्याला 400 रुपये, 100 रुपये प्रति एक, 100 रुपयेप्रमाणे चौघ जणांचे 400 रुपये दिले. हा पंढरपूरचा परिसर आहे, रोड.
त्या आतमध्ये जावा, 12 ज्योतिर्लिंग आहेत. ती माणसं आहेत त्या आतमध्ये.
तनपुरे महाराजाचं मठ आहे, त्या मठामध्ये आम्ही आलो आहोत दर्शनासाठी. 12 ज्योतिर्लिंगचं मंदिर आहे इथं. प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगचं मंदिर एक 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 आहे. इथं दर्शन करत करत चाललो. काही पण इथं देवस्थानाच्या पण मूर्त्या आहे. तनपुरे महाराज मठ, बारालिंग ज्योतिर्लिंग. विठ्ठल रुक्माईचं मूर्ती आहे इथं, देवस्थान आहे, मंदिर आहे. साधू संतांच्या मूर्त्या वगैरे आहे. व्हिडिओ काढू आम्ही. पुन्हा दर्शन झालं तनपुरे महाराजाच्या मठातलं. आता कैकाळी बाबाच्या मठामध्ये येऊन राहिलो, आलो आहोत इथं. काही कैकाळी बाबाच्या मठामध्ये दर्शनासाठी आम्ही आलो. आता इथं असे पूर्ण अशा गोल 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 अशा मंदिर आहे देवाला अंदरून. त्याचं आता असे नाही का मूर्त्या वगैरे आहे देवीच्या, साधू संतांच्या, देवाच्या वगैरे अशा.
दर्शन करत करत, व्हिडिओ काढत काढत दर्शन करून राहिलो.
असं कोण करते रे?
असे नावं दिले आहेत देवाचे. गजानन बाबा, तुकडोजी महाराज, पुष्कळ साऱ्या मूर्त्या आहेत साधू संतांच्या, देवाच्या. शंकरजी. हा वरचा परिसर आहे मंदिराचा. आणि गरुडाचं हे काढलाय, तिथून आम्ही असे जिन्यावरून, पायऱ्यावरून असं दर्शन करत करत पुन्हा वरती आलो आहोत. पहा किती सुंदर परिसर आहे वरचा मंदिराचा.
कोण घेत आहे? कोण घेत आहे तर रे?
अशा नागोबाच्या पण मूर्त्या आहे इथं डिझाईन केलेल्या मंदिराला. एक तास लागते इथं सगळं दर्शन करायसाठी, फिरायसाठी गोल गोल. बाजूलाच पुन्हा इथं आपलं शंकरजीचं पण मंदिर आहे इथं, भोलेनाथ. याचं पण दर्शन, इथं पण दर्शन झालं सगळं. आता बाहेर निघून राहिलो आम्ही दर्शन करून. आता तिथलं दर्शन झाल्यानंतर विष्णुपद मंदिरात आलो. चंद्रभागेच्या काठावर मंदिर आहे हे पण.
1 किलोमीटर चंद्रभागेच्या जे जे पुंडलिकाच्या मंदिराच्या साईडला 1 किलोमीटर अंतरावर तिकडे जावं लागते.
कृष्णानं बालगोपाळासोबत इथे हा वाटी आहे म्हणे, या वाटीमध्ये म्हणे
तिथं आहे हे श्रीकृष्णाचं वाटा आहे. ह्या वाट्यामध्ये ना का दही वगैरे ठेवत होते अगोदर.
हे खाल्लं होतं, म्हणजे खात होते त्याच्यात त्या वाटीमध्ये.
दही श्रीकृष्ण येऊन खात होता. चार ठिकाणी. आता इथं मी दर्शन करून राहिली. पुजारी सांगत होता इथं श्रीकृष्णाचं वाटा आहे, इथं दही वगैरे ठेवत होते म्हणून. आता ही नाय आहे, नाईमध्ये आम्ही आता बसलो आहोत. इथं नारद मुनीचं मंदिर आहे पाण्यामध्ये. इथं दर्शनासाठी चाललो आहोत.
हा जाईल.
हे पाण्यामध्ये मंदिर आहे नारद मुनीचं.
नाही आहे जास्त. काढणार आहे.
इथं व्हिडिओ काढून राहिला नातू. आता तिथलं पण दर्शन झालं. आता गोपालपुरी म्हणून आहे गोपाळकृष्णाचं मंदिर, तिकडे चाललो आता आम्ही.
सरळ जायचं वर. मारते कोणाचं काय ऐकायचं नाही.
बाहेरून बाहेरचा परिसराचाच व्हिडिओ काढला, अंदर व्हिडिओ काढायची मनाई होती, त्याच्यामुळे काही काढलं नाही. आता इथं शेगावच्या गजानन बाबा, पंढरपूरच्या शेगाव गजानन बाबा संस्थाच्या मंदिरामध्ये पुन्हा आलो आम्ही. इथं जिथं आम्ही रूम केला तिथंच इथला परिसर आहे ह्यावाला पूर्ण. संध्याकाळची वेळ झाली होती. मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे, गजानन बाबाचं मंदिर आहे. मोठा परिसर आहे, लाइटिंग होती छान छान. आता इथं पंढरपूरला गजानन बाबा संस्थामध्ये इथं जेवणाची व्यवस्था आहे 50 रुपये थालीप्रमाणे. तिथं जेवण वगैरे केलं आम्ही.
जाणार तुझा ते का?
त्याच्यानंतर पुन्हा असंच परिसर फिरला. इथं गजानन बाबाची मूर्त वगैरे आहे. हा किती सुंदर आहे.
आता 2 दिवस झाले गजानन बाबाच्या संस्थामध्ये आम्ही थांबलो होतो पंढरपूरला. तर मग त्याच्यानंतर मी पोळ्या आणल्या होत्या, त्या पोळ्या माझ्याकडे होत्या, माझ्याकडे चटणी होती. आता ह्या तिसरा दिवस आहे. ही रूम केली, तुम्हाला दाखवलीच आहे रूम. आता सकाळी तिसऱ्या दिवसात जात आता आम्ही गणपती पुळेला चालला कोल्हापूरवरून. आता थोडा नाश्ता करून घेत आहे मी चटणी पोळीचा.
मी आता जेवण करता चटणी पोळी.
आता पंढरपूरच्या रेल्वे स्टेशनवर आलो आहोत आता इथं. आता हे पहा, आता पंढरपूरचं पूर्ण दर्शन झालं आहे. रेल्वे स्टेशन आलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, विसरू नका तुमच्या आजीला.